गुजरातच्या यशवंत अमरतलाल ठक्कर याने सादर केलेल्या शेतकरी दाखल्याची सत्यता न पडताळताच त्याच्या नावे दाभोली येथील जमिनीचे बोगस खरेदी खत करून दिल्याप्रकरणी वेंगुर्ले दुय्यम निबंधक NP Chougule यांना याबाबत जाब विचारण्यात आला. त्यावेळी उपस्थित असलेले वेंगुर्ले तहसीलदार विनायक वारंग यांनाही याबाबत विचारणा करण्यात आली. दुय्यम निबंधक पदाचा चार्ज देण्यात आलेल्या क्लार्कने हे खरेदी खत केले आहे हे समजताच माजी आमदार वैभव नाईक यांनी संताप व्यक्त केला. जोपर्यंत या खरेदी खताची चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही कार्यालयातून उठणार नाही, असा इशारा वैभव नाईक यांनी दिल्यानंतर दुय्यम निबंधक NP Chougule यांनी वेंगुर्ले तहसीलदार यांना पत्र लिहून यशवंत अमरतलाल ठक्कर याने सादर केलेल्या शेतकरी दाखल्याची सत्यता पडताळण्याची मागणी केली. तसेच दुय्यम निबंधक यांनी ठक्कर यांच्या खरेदी खताची चौकशी करण्याचे आश्वासन देत त्याबाबतचे लेखी पत्र दिल्याने माजी आमदार वैभव नाईक व स्थानिक जमीन मालकांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले.
आज दाभोली येथील शिरोडकर कुटुंबियांना घेऊन आपण सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये आलो होतो आणि सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जे कागद दिले होते, ठक्कर नावाचा गुजरातचा इसम होता आणि या ठक्करने गुजराती असलेला शेतकरी दाखला दिला होता आणि त्या शेतकरी दाखल्याला शिरोडकर कुटुंबियांचं आणि आमचं ऑब्जेक्शन होतं. खरं तर आज यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आज ज्यावेळी खरेदी करत होतं त्या ह्या खरेदी खताच्या वेळी फक्त एक क्लार्क या सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये हजर होता आणि त्या क्लार्ककडे सब रजिस्ट्रार ऑफिसचा चार्ज होता आणि त्याला त्या 15 दिवसासाठी ओरसवरून इथे आणण्यात आलं होतं. 15 दिवसासाठी का आणण्यात आलं होतं? तर हेच करण्यासाठी, खोटं काम करण्यासाठी आणण्यात आलं होतं. त्यांची त्या जे आहेत सब रजिस्टर त्यांची आम्ही गोलक जे आहेत त्यांची आम्ही अँटी करप्शन विभागाकडे तक्रार करणार आहोत की त्यांनी 15 दिवसासाठी हे चार्ज घेऊन हे 7.5 कोटीचं खरेदी खत केलेलं आहे आणि त्यासाठी योग्य असे कागदपत्र बघितले नाहीत. आणि आज आम्ही सब रजिस्टर ऑफिसने आम्हाला मान्य केलं आहे की ते आम्ही कागद पूर्तता पुन्हा आम्ही पडताळणी आम्ही स्वतः पत्राद्वारे करणार आणि ते पत्र आम्हाला दिलेलं आहे. खरं तर हा या कुटुंबियांचा लढा आहे आणि त्या कुटुंबियांच्या लढ्याशी आम्ही शेवटपर्यंत आम्ही त्या कुटुंबियांशी राहणार आहोत. त्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि खरं तरी ठक्कर नावाचे गुजराती अनेक लोक या जिल्ह्यातील जागा परप्रांतीय घेत आहेत आणि सामान्य लोकांना, या अशा लोकांना पैशाच्या जोरावर आता जो अधिकारी, पोलीस अधिकारी त्या टेम्पररी चार्जसाठी आणलेत, आता सब रजिस्टरमध्ये टेम्पररी चार्जसाठी आणलेत, आता तहसीलदार सर्कल आणि तलाठी सुद्धा तेवढ्याच कालावधीसाठी नोंद करण्यासाठी आणले, ह्याची चौकशी आम्ही करणार आहोत. आणि तहसीलदारांना आम्ही ही चौकशी करण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे आज आम्ही पत्र घेऊन आजच्या दिवस आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत आणि पुन्हा आम्ही कागदपत्र मिळाल्यावर पुन्हा आम्ही या संदर्भात आवाज उठवणार आहोत.
मी आज वैभव सरांबरोबर ऑफिसमध्ये गेलो, त्यावेळी चौकशीसाठी आम्हाला पत्र दिलं आहे त्याने. ते पत्र घेऊन आम्ही
पुढची कारवाई.
पुढची कारवाई करणार आहोत. ते ह्या लोकांनी आम्हाला बोगस कागदपत्र करून सरकारी लोकांनी आम्हाला फसवलं आहे. त्यासाठी आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही वैभव सरांजवळ मागणी करत आहोत. त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की हे तुम्हाला न्याय मिळवून देणार म्हणून. त्यावेळी आम्हाला न्याय गरिबांना मिळावा हीच मी सरकारसमोर मागणी करते आहे, न्याय आम्हाला मिळावा म्हणून.